नमस्कार, मी दीपाली, Maharashtra express news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. कल्याण जवळील वडवली परिसरात धक्कादायक प्रकार, शेतात दारू पार्टी सुरू असताना मध्येच घुसला बकरा. 4 ते 5 दारुड्यांनी बकऱ्याच्या मालकासह त्यांच्या कामगारावर धारदार शस्त्राने केला हल्ला. जखमी सुधीर पाटील आणि बाळाभाऊ बघ यांच्यावर उपचार सुरू.
कल्याणमध्ये असलेल्या वडवली या भागात एक धक्कादायक प्रकार घडला. वडवलीमधील बाळा बघ नामक हा तरुण त्यांच्या बकऱ्यांना चरावयास घेऊन गेला असता, त्या ठिकाणी एका दुसऱ्याच्या शेतात या बकऱ्या चरण्यासाठी घुसल्या असता, त्या ठिकाणी 4 ते 5 लोक दारू पार्टी करत बसले होते. बकऱ्या आपल्या शेतात घुसल्यामुळे त्या ठिकाणी असलेले त्या शेताचे मालक आणि त्यांचे साथीदार त्यांनी या गोष्टीचा राग मनात धरून त्या तरुणावर जोरदार हल्ला केला. अचानक झालेल्या हल्ल्यामुळे तरुण भेदरला. त्याने त्यांच्याकडे कामावर असलेल्या कामगाराला आवाज दिला. कामगार त्याला वाचवण्यासाठी येथे धावत आला असता, त्या ठिकाणी मद्यधुंद अवस्थेत असलेले हल्लेखोरांनी बाळा बघ व सुधीर पाटील यांच्यावर धारदार शस्त्राने डोक्यावर, पाठीवर, हातावर, पायावर वार केले. त्यानंतर जखमी अवस्थेत दोघांना इस्पितळात दाखल केले गेले. त्यांच्यावर उपचार करण्यात आले असून खडकपाडा पोलिसांनी गुन्हा दाखल करून असून पुढील तपास सुरू केला आहे.
नाव काय तुमचं?
माझं बाला भाऊ.
काय झालं तुमच्यासोबत?
मी बकऱ्या चारायला गेलो तिथं त्यांनी माझ्यावर डायरेक्ट म्हणजे मारायला सुरुवात केली. 4-5 जण होतं ते. मग मी दादाला फोन लावला, ते आलं, त्याला पण मारायला सुरुवात केली. काही चॉपर घोडं होतं त्यांच्याकडं.
का मारलं तुम्हाला? का मारलं?
बकऱ्या घेतल्या म्हणून. तो बोलत होता जागा आहे माझी, आणू नको, असा बोलत होता.
त्या जागेवर बकरा गेला का तुमच्या?
हां.
त्यामुळे तुम्हाला मारले?
तिथं हां.
कशाने मारलं त्यांनी?
दारू प्यायला बसलेले ते.
ठीक आहे, ठीक आहे.
फुल टाईट होतं ते.
जे आहे ते ठीक ठीक आहे, ठीक.
फक्त बकरे चरायला एक बकरा नाही.
तर या होत्या शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.